सर्वोदय शिक्षण संस्थेच्या महात्मा विद्या मंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज उमदी या ठिकाणी वर्धापन दिन व वार्षिक स्नेह संमेलन कार्यक्रमानिमित्त आज दुसऱ्या दिवशी सकाळ सत्रामध्ये शेला पागोटे कार्यक्रम संपन्न झाला. त्याचबरोबर दुपार सत्रामध्ये या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे मार्गदर्शक राष्ट्रपती आदर्श सरपंच पुरस्कार पाटोदा औरंगाबादचे माननीय भास्कर पेरे पाटील उपस्थित होते आणि उपस्थित राहून त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
महत्वाचा विषय आता इथे विद्यार्थी पण आहे आणि कर्ते लोक पण आहे. इकडे बोलाव का इकडे बोलाव, माझी पंचायत झालेली आहे. 25 वर्ष काम करताना माझ्या दोन गोष्टी लक्षात आल्या महत्वाच्या. एक, माणसाचं आयुष्य कमी होऊ राहिलं रोज आणि देशावर कर्ज वाढू राहिलं रोज. तुम्हाला मराठी कळते ना पोरं? माणसाचं आयुष्य कमी होऊ राहिलं. आपले जुने जे म्हातारे लोक होते, वयस्कर लोक होते, किती वर्ष जगत होते? 100, बरोबर आहे. आणि आता आपण 50, 60 आहे का नाही? मग कशाने झालं? याला कोण दोषी आहे? मग ही चूक सुधारायचं तर काय करायचं? आणि आपलं 40 वर्ष कमी झालं तर आपलं ह्या पोरायचं काय होईल? हे तर 30-35 मध्येच जाते ना. मग आपण नक्की देशाला विकासाकडे नेऊ राहिलो का अधोगतीकडे नेऊ राहिलो? हे ऐकायला जरी विचित्र वाटलं साहेब, पण सत्य आहे. सत्य कुणीतरी मांडलं पाहिजे. माणसाचं आयुष्यच जर कमी होऊ राहिलं, माणसंच जर जगणार नसेल तर ह्या प्रगतीला करायचं काय आम्हाला? मग याच्यासाठी जे काही चुका झाल्या किंवा ज्या दुरुस्ती करायला पाहिजे, माझ्या लक्षात आलेल्या काही गोष्टी तुमच्या पुढे मांडतो. तुमच्या काही लक्षात आल्या तर तुम्ही पण करा. आणि योगायोगाने बरीच सरपंच मंडळी आहे आणि बरीच शिक्षक मंडळी पण आहे आणि पत्रकार मंडळी पण आहे. म्हणजे तुमच्याच हातात आहे सगळं. हे शिक्षक, पत्रकार, सरपंच, कर्त्या लोकांच्या हातात आहे. उद्याच ह्या पोरायचं काय करायचं हे आमच्या हातात आहे.
एक 5-7 गोष्टी सांगतो तुम्हाला काय करायला पाहिजे, माझ्या लक्षात आलेलं नीट आहे का. पहिलं काम आहे पाणी चांगलं प्यायचं. काय करायचं पुरावं? दुसरं काम आहे झाडं भरपूर लावायचे, फळाचे लावायचे. काय करायचं? तिसरं काम आहे गावात परिसरात स्वच्छता ठेवायची. काय? चौथं काम आहे चांगलं शिक्षण घ्यायचं. पाचवं काम आहे शक्यतो बाहेरचं खायचं नाही. बाहेर लय भेसळ मिळते म्हणून ते भेसळ अन्न खायचं नाही, घरचं खायचं, गावातलं खायचं. हा. सहावं एक काम आहे वडीलधाऱ्याला म्हाताऱ्या लोकाला जीव लावायचा. नाही, मोठ्याने सांगा. वडीलधाऱ्या लोकाला म्हाताऱ्या लोकाला जीव लावायचा, त्यांच्याशी आदरानं बोलायचं, त्यांना काय असलं नसलं ते द्यायचं. हा, त्यांच्या काही खूप अपेक्षा नसत्या, पण म्हाताऱ्याला जीव लावला पाहिजे. जीव लावल्यानं त्यांचं आयुष्य वाढतं. या 5-7 गोष्टी जर केल्या तर आपण पुन्हा 100 वर्ष जगू शकतो. मग 60त मरायचं का 30त मरायचं का 100त मरायचं तुम्ही ठरवा. 100त ना? मग सांगितलेल्या गोष्टी करायच्या. आणखीन एक गोष्ट आहे, ती जरा अवघड आहे करायला. मी माझ्या ह्याच्यात सांगितलं ना काय की शक्यतो बाहेरचं मी सांगितलं, तो त्यांचा विषय आता. अजून एक सातवं एक काम आहे, ते जरा अवघड आहे आणि कुणीच ऐकत नाही, म्हणून मी सांगणं बंद केलं ते. आता मी सांगत नाही. आता सांगू? होय. दुसऱ्यावर जळायचं नाही. कोणी मोठा झाला होऊ द्या, चांगली गोष्ट आहे ना. आपल्याला दुःख का करून घ्यायचं मला कळत नाही. दुसऱ्यावर जळायचं नाही. कोणी काळा आहे, कोणी गोरा आहे, कोणी हुशार आहे, कोणी अडाणी आहे, काय ते, कोणी लंगडा आहे, कोणी पांगडा आहे, कोणी आंधळा, हे राहणारच आहे. आपण दुसऱ्यावर जळायचं, सगळ्या संग बंधुभावाने गोडीनं वागायचं. हे का करायची बारी आली? मी सांगितलं पाणी चांगलं प्यायचं. 4 लिटर पाणी आपल्या पोटात जातं रोज. किती?
कोणत्याही डॉक्टरला विचारा, सगळ्यात जास्त आजार कशाने होते? पाण्यानं. आणि नेमकं आपलं पाणी खराब झालं, आपणच केलं. आपलं आंघोळीचं, कपडे धुवायचं पाणी पाण्यात सोडलं, पिकावर औषधं खतं मारले, वाहून गेलं, कंपन्याचं पाणी त्याच्यात सोडलं, कारखान्याचं पाणी त्या पाण्यात सोडलं, म्हातारं मेलं त्याचं राख भरलं आणि कुठे टाकलं? पाण्यात टाकलं. मला पोरावो एक सांगा, मेलेल्या माणसाची राख कळता ना? मेलेल्या माणसाची राख थोडी घेतली, एवढी एवढी, आणि गिलासभर पाण्यात टाकली आणि तुम्हाला प्यायला दिले, प्या. कोणी पेन का? मग प्यायला चालत नाही तर पाण्यात टाकायला कशी चालते?